अरे वा, या ताईंनी व्हिजिट दिलेली आहे, मस्तच. ही वेगळी आहे, वडे आहेत आणि याच्याबरोबर आणि
हो, ही डिश वेगळी आहे, ह्याच्यात गुलाबजाम आहेत, फरसाण आहे, मिसळ आहे, सोलकढी आहे.
फरसन येतं, हे अजून मटकी येते.
बरोबर आहे, एक्स्ट्राची.
त्याच्यामध्ये पावाबरोबर आहे ती 100 रुपये आहे आणि पूर्ण प्लेट 150 रुपये आहे. त्याच्यामध्ये 4 वडे, सोलकढी, पापड, गुलाबजाम येणार.
बरोबर. अरे वा, मस्तच. खरवसचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे. विक्रोळीमध्ये सुरू झालेला आहे मिसळ महोत्सव मंडळी. तर हा 3 दिवस असणार आहे, 9, 10 आणि 11. तर हा एंट्री गेट आहे. तर आपण आता इथून सुरुवात करणार आहोत स्टॉलला. पुढे येताच मुखवासचा स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मागील बाजूस बालनगरी देखील उभारण्यात आलेली आहे, त्याचा देखील लहान मुलांनी आनंद घ्यायचा आहे.
50 रुपये एक, 50ला एक.
धन्यवाद.
तर इथे आईस्क्रीमचा स्टॉल सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मलाई फालुदा.
क्वालिटी एक नंबर आहे आणि फालुदा पण आहे इथे. पुढे येताच आपल्याला पाहायला भेटणार आहे मोजिटोचा स्टॉल इथे आहे. कोकणी मेव्याचा सुद्धा इथे स्टॉल पाहायला मिळणार आहे आपल्याला. लोणची आहेत, लाडू आहेत, खाजा आहे आणि पिठं पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आंबा पोळी आहे हो, आणि चिकूचं लोणचं, अरे वा, नवीनच पाहायला मिळालं. आणि कोकम पण आहेत. खरवसचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे.
केसरचा
अरे ताई, कसे आहेत हे लाडू?
तिळाचे लाडू 100 रुपये पाव किलो.
अच्छा, 100 रुपये पाव किलो. आणि हे कसे आहेत? हे कुठले लाडू आहेत?
हे डिंक, मेथी, नाचणी, नवधान्य सगळ्या प्रकारचे डाळ, सगळं होममेड आहेत.
अरे वा, घरगुती आहेत का आपले हे? अरे वा, मस्तच. पाहू शकता, ते इथे येणार असेल त्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला लाडू पाहायला मिळतील. आणि इथून सुरुवात होते ते आपल्या स्टॉलला मिसळच्या. दादा, ही कुठली मिसळ आहे?
ही कोल्हापुरी आहे ताई.
अरे वा, काय प्राइस आहे याची?
आपल्याकडं दोन प्रकारचे आहेत, कोल्हापुरी आणि नाशिक.
हां, अरे वा,
आपल्याकडं दोन्हीची 100-100 रुपये प्राईस आहे.
अरे वा, मस्तच.
दोन प्रकारचे रस्से आहेत आपल्याकडे.
अरे वा, तर पाहू शकता डिस्प्लेला इथे ठेवलेलं आहे.
खाल्ल्यानंतर आपल्या मिसळने कोणताही त्रास होत नाही.
बरोबर आहे.
जळजळ, ॲसिडिटी वगैरे हा प्रकार आहे तो आपल्या मिसळने होत नाही.
ही कुठली आहे दादा?
ही कोल्हापुरी आहे, ही नाशिक आहे.
ही नाशिकची आहे.
हो, ही काळा रस्सा, हा तांबडा रस्सा.
अच्छा, आपण दोघांची प्राइस सेमच आहे ना?
कोल्हापुरी दिली आहे. हो हो, प्राईस सेमच.
प्राइस सेमच आहे ना?
आणि हा आपला
ताई, कशी आहे ही प्लेट? सगळ्यांची सेम प्राइस आहे का?
नाही, हे 120ला आहे आणि 150ला आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये ताक येणार आहे, पाहू शकता आपण. ही काहीतरी नवीन पाहायला मिळते. दादा, ही कुठली मिसळ आहे?
दही मिसळ आहे, वडा मिसळ आहे, कटवडा आहे कोल्हापूर.
अरे वा, मस्तच. आणि काय प्राइस आहे आता?
वडा मिसळ, कटवडा आपलं सॉरी, दही मिसळ 100 रुपये,
दही मिसळ.
अच्छा,
वडा मिसळ 150 रुपये, कटवडा 120 रुपये कोल्हापुरी. अशी गरम गरम उकळत्या मडक्यात तुम्हाला देणार.
अरे वा, मस्त झणझणीत अशी मिसळ पाहायला मिळणार आहे आपल्याला मंडळी.
पाहू शकता पहिल्याच दिवशी अशी छान अशी गर्दी पाहायला मिळते आपल्याला. दादा, किती प्राइस आहे?
ही 150 आहे, ही 100 आहे.
ही 100 आहे आणि ही 150 आहे, कारण वड्याची आहे ना म्हणून. आणि पाव आहे. ही कुठली आहे दादा?
मालवणी मिसळ आहे.
अरे वा.
देवगड शिरगाव.
आणि इथे एकच व्हरायटी आहे?
त्याच्यामध्ये पावाबरोबर आहे ती 100 रुपये आहे आणि पूर्ण प्लेट 150 रुपये आहे. त्याच्यामध्ये 4 वडे, सोलकडी, पापड, गुलाबजाम येणार.
बरोबर. अरे वा, मस्तच.
वड्यासोबत मिसळ खाऊन ट्राय करणार आहे कशी लागते.
अरे वा, आपण इथेच राहिलात विक्रोळीला?
हो हो, इथेच राहतो.
अरे वा, या ताईंनी व्हिजिट दिलेली आहे. मस्तच. ही वेगळी आहे. वडे आहेत आणि याच्याबरोबर आणि
हो, ही डिश वेगळी आहे, ह्याच्यात गुलाबजाम आहेत, फरसाण आहे, मिसळ आहे, सोलकढी आहे आणि पापड आहे.
अरे वा, तर मंडळी नक्की या स्टॉलला इथे व्हिजिट करा. पहिल्याच दिवशी पाहू शकता गर्दी छान अशी पाहायला मिळते. तर आता कुठे प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे.
तुमची एक वड्यावाली द्यायची आहे.
दादा, कुठली मिसळ आहे ही? अच्छा, आणि काय प्राइस आहे? 100 रुपये. पाहू शकता. कसे आहेत काका?
मस्त मस्त.
मस्तच. तर यांच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा. चुलीवरची झणझणीत अशी मिसळ पाहायला मिळणार आहे. दादा, आपल्याकडे कुठली खासियत आहे मिसळची?
ही आपली कोल्हापूरचा मसाला, आपण कोल्हापूरवरूनच प्रॉपर इकडे आलोय.
अरे वा, मस्त. पाहू शकता खूप छान अशी तरी आलेली आहे.
आणि आपला एकदम म्हणजे त्रास नाही, काय नाही, एकदम घरच्या मसाल्यामध्ये. हा झाली.
बरोबर आहे. तर घरगुती मसाले आहेत त्यांचे. तर मंडळी इथे नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. आपण आलेलो आहोत माऊली मिसळ, इथे पाहणार आहोत. दादा, कशी आहे मिसळ?
100 रुपये.
100 रुपये मॅडम.
म्हणजे एकच प्राइस आहे का?
तंदूर मिसळ.
एकाच टाईपची आहे ह्या स्टॉलला?
हो, तंदूर मिसळ आहे.
हां.
मिसळला कोळसा आणि बटरचा स्मोक फ्लेवर देतो.
अच्छा.
मटकीची मिसळ आहे, तिखट, मीडियम, जशी हवी तुम्हाला भेटेल.
ह्याची किती प्राइस आहे?
100.
अच्छा. बसून खाण्यासाठी खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे.
ही थाळीमध्ये आपले ताक वगैरे आणि हे येतं.
अच्छा,
एक नाशिक द्या अजून.
मस्त. आणि ह्याची प्राइस किती आहे?
आपल्याकडं याची 150 रुपये.
हां, कारण ह्याच्यामध्ये ताक आहे ना म्हणून विचारलं.
हो, ताक आहे, फरसण येतं, हे अजून मटकी येते.
बरोबर आहे, एक्स्ट्राची आहे. पाहू शकता त्या स्टॉलला इथे नक्की.
आपल्या मिसळ बरोबर स्पेशली पापड भेटतो, दही भेटतो.
अच्छा, पाहायला भेटेल आपल्याला पानांचा स्टॉल सुद्धा लागलेला आहे. तर इथे गोळ्याचा स्टॉल सुद्धा आहे. दादा, कैसा आहे गोला?
50 रुपीज़ है मैडम, हमारा जुहू चौपाटी का आइस गोला है हमारा।
अच्छा
फ्लेवर में सारे फ्लेवर है हमारे पास.
अच्छा.